येणाऱ्या पुढील सर्व अपडेट्ससाठी माझा अभ्यास या चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण S S C J E भरती दोन हजार पंचवीस स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत ज्युनियर इंजिनियर पदाची जी काही भरती जाहिरात आलेली आहे ती एक शॉर्टमध्ये बघणार आहोत. जाहिरात क्रमांक आहे H Q dash C dash तीस एकोणीस स्लॅश दोन स्लॅश दोन हजार पंचवीस डॅश सी डॅश थ्री. तर मित्रांनो, ज्युनियर इंजिनियर पदाच्या एकूण तेराशे चाळीस जागा आहेत. तर पदाचे नाव, परीक्षेचे नाव जे आहे ते आहे Junior Engineer Civil Mechanical Electrical. पदाचे नाव आणि तपशील आपण बघूया. Junior Engineer Civil, Junior Engineer Mechanical, Junior Engineer Electrical आणि Junior Engineer Electrical and Mechanical अशा एकूण चार पदांसाठी जाहिरात आलेली आहे. एकूण जागा आहेत एक हजार तीनशे चाळीस. यासाठी शैक्षणिक पात्रता आहे सिव्हिल किंवा मेकॅनिकल किंवा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग पदवी किंवा डिप्लोमा, इंजिनिअरिंग डिग्री किंवा डिप्लोमा यासाठी शैक्षणिक पात्रता आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत ज्युनियर इंजिनियर या पदासाठी. यासाठी वयाची अट काय आहे ते आपण बघूया. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तीस ते बत्तीस वर्षापर्यंत एस सी एस टी यांना पाच वर्ष सूट, ओ बी सी यांना तीन वर्ष सूट. तर मित्रांनो, ओपनसाठी तीस ते बत्तीस वर्ष, एस सी एस टीसाठी पाच वर्षे सूट, ओ बी सीसाठी तीन वर्षे सूट. फी जी आहे ती आहे जनरल ओ बी सी कॅन्डिडेटसाठी शंभर रुपये, S C S T P W D ex serviceman महिला यांना फी नाही. आणि ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आपण ही शॉर्टमध्ये नोटिफिकेशन बघितलेलं आहे. तुम्हाला जर का डिटेल नोटिफिकेशन बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे आपण जाऊन फुल डिटेल नोटिफिकेशन बघू शकतो. तसेच मित्रांनो, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन जॉब अपडेटसाठी जोडलेले रहा माझा अभ्याससोबत.